मानकापुरातील वार्ड नंबर 45 विकासापासून वंचित. 5 वर्षात विकास कामांचा पत्ताच नसल्यामुळे महिला मतदारांची प्रचंड नाराजी. मानकापुरातील वार्ड नंबर 45मध्ये धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार तसेच ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सौ वैशाली कुंभार, आणखीन एक महिला सदस्य असून 5 वर्षात या तिन्ही सदस्यांच्याकडून शून्य विकास झाल्यामुळे महिला मतदारांमध्ये प्रचंड नाराजी असून कुंभार गल्लीतील रंगा कुंभार वायरमन घरापासून सदाशिव कुंभार महाराज यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉकचा रस्ता केला होता. मात्र 2 वर्षापूर्वी तेथील पेवर ब्लॉक काढून टाकले असून अद्याप तेथे पेवर ब्लॉक बसवलेले नाहीत. नागरिकांना तेथे साचलेल्या पाण्यातूनच ये जा करावी लागत आहे. तसेच वार्ड नंबर 45 मधील गल्ली गल्लीमध्ये भर रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पडले असून गटारे सुद्धा तुंबलेले आहेत. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून वार्ड नंबर 45 मधील नागरिक वैतागले आहेत. आंदोलन सम्राट राजू कुंभार यांच्या वॉर्डात रस्ते नाहीत, स्वच्छता नाही, त्यामुळे वॉर्डातील नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. तसेच भविष्यात निवडणुकीसाठी राहण्याची तयारी करत असलेल्या एका युवा नेत्याने घराला लागूनच अतिक्रमण केलं असून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या घरासमोरच सदरचे अतिक्रमण झाले आहे. तरीसुद्धा तेरी भी चूप मेरी भी चूप असा पवित्रा सदर ग्रामपंचायत सदस्याने घेतली आहे. दोघांचेही नात्याचे संबंध असल्यामुळे बोलता येत नाही अशी परिस्थिती विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांची झाली आहे. तसेच गोरोबा कुंभार मंदिरापासून शिंदे गल्लीतील मेन रोडपर्यंत जलजीवन मिशन कामाच्या नावावर पेवर ब्लॉक काढून टाकलेले असून गेली 5 ते 6 वर्षे या गल्लीत रस्ता सरळ नाही. शिंदे गल्लीतून सुद्धा नागरिकांना ये जा करत असताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एकंदरीतच वॉर्डातील नागरी समस्यांकडे सदर सदस्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं असून सदर वॉर्डातील विकासकामे होण्याची आता आशा मावळलीच आहे. विकास कामेच नसल्यामुळे येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार घालण्याची येथील नागरिकांची मानसिकता तयार झाली आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
इंचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.